नमस्कार, R P recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजपासून नवरात्री उत्सवाला सुरुवात झालेली आहे. तर नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा मातेचं नैवेद्य म्हणून पानगा आणि गुळाचा खडा हा नैवेद्य दाखवला जातो. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. कोकणामध्ये नवरात्र उत्सव सुरू झाला की नवरात्रीचे नऊ दिवस दुर्गा मातेसाठी नैवेद्य म्हणून सकाळ संध्याकाळ पानगा आणि त्यावर गुळाचा खडा असं नैवेद्य दाखवलं जातं. तर पानगा बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, एक चमचा होईल इतकी हळद घेतलेली आहे आणि जेवढं तांदळाचं पीठ घेऊ तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथे आपण गॅसवर टोप गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्या टोपामध्ये आपण हे एक वाटी पाणी घेणार आहोत. पाणी आपल्याला चांगलं गरम होईपर्यंत म्हणजे उकळेपर्यंत तापवून घ्यायचं आहे. आता त्याच पाण्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घेणार आहोत. आपल्या अंदाजानुसार आपण इथे चवीपुरतं मीठ घेणार आहोत. इथे आपण हळद घेतलेली, ही हळद आपण सर्व घेणार आहोत, कारण एकदा तांदळाचं पीठ घेतलं की मग आपला हळदीचा कलर कमी होईल, म्हणून आपण इथे एक चमचा पूर्ण हळद घेतलेली आहे. त्यातच आपण हे गूळ घेणार आहोत, कारण गुळाचं आपल्याला पाणी करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगली उकळ येईल गुळाला. हे गूळ आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायचं आहे. आपण ह्यामध्ये जे गूळ घेतलेलं आहे ते पूर्णपणे आपल्याला विरघळवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे गुळाचं सुद्धा पाणी व्हायला पाहिजे. त्यानंतरच आपण त्यामध्ये तांदळाचे पीठ मिक्स करून घेणार आहोत. जे नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास पकडतात ते रात्री पानगा आणि गुळाचा खडा ह्यावरच नवरात्रीचा उपवास सोडतात, किंवा पानगा आणि डांगराची भाजी. प्रामुख्याने तर कोकणात पानगा आणि लाल भोपळ्याची भाजी हाच नैवेद्य दाखवला जातो, सोबतच गुळाचा खडासुद्धा देतात. आता आपण मस्तपैकी हा गूळ विरघळवून घेऊयात. आणि डांगराची भाजी म्हणजेच लाल भोपळ्याची भाजी ही रेसिपीसुद्धा आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तीसुद्धा जाऊन तुम्ही ती पाहू शकता. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. इथे आपला गूळसुद्धा मस्तपैकी असा विरघळलेला आहे, गुळाचं सुद्धा पाणी झालेलं आहे आणि आपल्या पाण्याला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. आता आपण ह्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करून घेऊयात. आपण इथे हे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं ते त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तांदळाचं पीठ मिक्स केल्यावर आपण जो कालथा किंवा पळी घेतो त्याचा हा लास्टचा म्हणजे हातात पकडण्याचा जो भाग असतो त्यामध्ये आपले त्यामधून आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर टोप वगैरे सरकत असेल तर पकड घ्यायची आणि एकदम घट्ट असं पीठ मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये. पहा, इथे आपला पीठसुद्धा मस्तपैकी असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण एक ते दोन मिनिटासाठी मंद गॅसवरच ते ठेवून ठेवूयात. अशा प्रकारे आपल्याला पीठ व्हायला पाहिजे. हे पहा, अशा प्रकारे पीठ झाला ना की समजायचं की आपलं पीठ शिजलेलं आहे. आता आपण इथे गॅस बंद करून घेऊयात आणि पीठ मळायला घेऊयात. इथे आपण हे पीठ घेतलेलं आहे मळण्यासाठी. हे आता आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत.
आपण इथे पीठ कमी असल्यामुळे ताटामध्येच काढून घेतलेलं आहे. तुमचं पीठ जास्त असेल तर तुम्ही परातीमध्ये काढून घेतलं तरी चालेल. हे पहा, असं आपण हे पीठ काढून घेतलेलं आहे. आता ज्या टोपामध्ये आपण उतरवणी घेतलेलं, म्हणजे तुम्ही उकळवणीसुद्धा म्हणता काही ठिकाणी उतरवणी म्हणतात, त्याच टोपामध्ये पाणी घेणार आहोत पीठ मळण्यासाठी. आपण आता असं हातामध्ये पाणी घेऊयात आणि पाणी पूर्णपणे असं पिठावर थोडं थोडं करून शिंपडून घेऊयात. पहा, आणि दोन हात मस्तपैकी असे पाण्यामध्ये मिक्स करून हे पीठ आपण मळून घेणार आहोत. जास्तसुद्धा आपल्याला पातळ करून नाही घ्यायचं, जसं आपण भाकरीचं पीठ मळतो तशा प्रकारेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि लागेल तसं आपल्याला थोडं थोडं करून पाणी घ्यायचं आहे त्यामध्ये, जेणेकरून आपल्याला मस्तपैकी असं पीठ मळता येईल. एकदमच पाणी घेऊ नका तुम्हीसुद्धा. आणि हे पिठाचं गोडाचं प्रमाण ते तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. मी इथे एक वाटी पीठ घेतलं म्हणून अर्धा वाटीच गूळ घेतलेला आहे आणि एकदम मस्तपैकी असं मीडियम गोड झालेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवा असेल तर तुम्ही गूळ जास्त घेतलात तरी चालेल. आणि हळदीचं प्रमाणसुद्धा तसंच आहे. इथे आपण एक चमचा हळद घेतली, त्यामुळे मस्तपैकी असं आपल्या पिठालासुद्धा रंग आलेला आहे पिवळसर. हळद कमी घेतली तर मग कमी रंग येतो. इथे आपला मस्तपैकी असा पीठसुद्धा मळून झालेला आहे. पहा, अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण याचे मस्तपैकी असे गोल गोल पानगे करून घेऊयात. इथे आपण मस्तपैकी असा तवा पहिला गरम करण्यासाठी ठेवलेला आहे गॅसवर. आपला पानगा होईपर्यंत आपण बंद गॅसवरच तवा चांगला तापवून घेणार आहोत. तर आता आपण पहिले हातावर मस्तपैकी पानगा थापून घेऊयात. पानग्यांचं पीठ घेतलेलं आहे, त्याचे असे हे चार गोळे करून घेतलेले आहेत. त्यातले आता तीन गोळे आपण ठेवून देऊयात. हा एक गोळा आहे, त्याचा मस्तपैकी असा आपण पानगा करून घेऊयात. हाताला आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी असं हातावर पानगा थापून घेऊयात. मध्ये मध्ये आपल्याला हाताला पाणी लावून घ्यायचं आहे पानगा करताना. हे अशा प्रकारे आपल्याला हा पानगा करून घ्यायचा आहे हातावरच. जसे आपण भाकरी थापतो तसा सुद्धा थापू शकता, फक्त पानगा आपण लाटू शकत नाही कारण आपल्याला तो पाण्यावरच करावा लागतो. खाली पानगा चिकटू नये म्हणून उचलल्यावर खाली पाण्याचा परत आपण हात लावून घ्यायचा आणि अशा प्रकारे हा पानगा आपण करून घ्यायचा. एकदम असा पातळ करायचा नाही भाकरीसारखा, जाड जाडच ठेवायचा आपल्याला पानगा. आपल्या हाताची अशी चार बोटं घ्यायची आणि त्याच्याने अशा कडासुद्धा आपण त्याच्या दाबून घ्यायच्या, म्हणजे पूर्ण एक साईडने पानगा होऊन जातो आपला.
मस्तपैकी असा पानगा तयार झालेला आहे. आता आपला इथे तवासुद्धा तापलेला आहे. आता आपण ह्याला तव्यामध्ये मस्तपैकी शिजवून घेऊयात. आपला इथे तवासुद्धा मस्त तापलेला आहे. आपण हा पानगा घेतलेला आहे, तो तव्यामध्ये मस्तपैकी टाक टाकून घेतलेला आहे. आता आपण मस्तपैकी दोन्ही साईडून अल्टी पलटी करून ह्याला खरपूस भाजून घेऊयात. आपण आता हा पानगा सोडून घेऊयात. जिथपर्यंत तव्यामधून पानगा सुटत नाही तिथपर्यंत आपण पलटायला जायचं नाही, नाहीतर तो खालून करपतो. पहा, अशा प्रकारे त्याला खरपूस लाल रंग यायला पाहिजे काही ठिकाणी, तेव्हाच आपण तो पानगा पलटून घ्यायचा. पानगा पलटण्याची अजिबात घाई करायची नाही. आता आपण ही दुसरी साईडसुद्धा मस्तपैकी भाजून घेऊयात. आपला आता हा खालूनसुद्धा पानगा मस्त तव्यापासून सुटलेला आहे. आता आपण हा परत एकदा पलटून घेऊयात. पहा, अशा प्रकारे आपल्याला तो थोडाफार करपवून घ्यायचा तरच चव लागते. पहा, आता मस्तपैकी छान आपला असा पानगा फुलेल. मंद गॅसवरच आपल्याला हा पानगा फुलवून घ्यायचा आहे. इथे आपला पानगासुद्धा मस्तपैकी असा फुललेला आहे पहा, आणि आतून सुद्धा हा शिजलेला आहे. आता आपण हा पानगा मस्तपैकी असा काढून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्यावर तुपाची धारसुद्धा सोडू शकता. आपल्या इथे मस्तपैकी असा हा पानगा तयार झालेला आहे. आता आपण ह्यावर तुपाची धार सोडून घेऊयात. नॉर्मली आपण एका चमच्यामध्ये होईल इतकीच तुपाची धार सोडून घेणार. तुम्हाला असेल तुम्ही तेलाने अल्टीपल्टी करून घेतलात तरी चालेल. आपण इथे तूप घेतलेलं आहे. पहा, दोन्ही साईडला मस्तपैकी आपण तूप पसरवून घेऊयात. इथे आपला मस्तपैकी असा पानगा तयार झालेला आहे. आता आपण हा पानगा काढून घेऊयात. हा पहा, इथे आपला मस्तपैकी असा पानगा तयार झालेला आहे आणि इथे आपण पानगासुद्धा काढून घेतलेला आहे. पहा, छानपैकी असा पानगा दिसतोय सुद्धा खूप छान आणि टेस्टसुद्धा याची खूप छान लागते. आता आपण बाकीचे सर्व पानगे करून घेऊया. आपण इथे हा दुसरा पानगासुद्धा तव्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि पहा, दुसरा पानगासुद्धा मस्तपैकी तव्यापासून अलग झालेला आहे. आता आपण हा सुद्धा पलटी मारून घेऊयात. पहा, खालून मस्तपैकी असा शिजलेला आहे. आता आपण ही दुसरी बाजूसुद्धा याची शिजवून घेऊयात. इथे आपले मस्तपैकी असे सर्व पानगे करून झालेले आहेत आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि एकदम टेस्टी झालेले आहेत. इथे आपले मस्तपैकी असे सर्व पानगे काढून सुद्धा झालेले आहेत आणि एकदम छान दिसतात. पहा, मी तुम्हाला हे पानगे मोडून दाखवते कसे झाले आहेत ते. हे पहा, थंड पानगा आहे म्हणून दाखवते. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला पानगे करून घ्यायचे आहेत. एकदम छान पानगे होतात आणि दोन्ही साईडून असे फुलल्यावर पहा मस्तपैकी असे आतून शिजलेले सुद्धा आहेत आपले पानगे. या नवरात्रींमध्ये देवीच्या नैवेद्यासाठी तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करून पहा आणि कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
आपण आता ह्या पानग्यांवर हा गुळाचा खडा ठेवून घेणार आहोत. आपले मस्तपैकी असे नवरात्रींच्या नऊ दिवसासाठी पानग्यांचा नैवेद्य तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.